बदनापूर तहसील कार्यालयात नायब तहसीलदारांची दादागिरी, शेतकऱ्याला अरेरावी आणि उद्धटपणा आणि थेट हृदयविकाराचा झटका. नायब तहसीलदाराची गुंडागिरी, शेतकरी आयसीयूमध्ये जीवासाठी झुंजतोय. बदनापूर तहसील कार्यालयातील धक्कादायक प्रकार. Jalna जिल्ह्यातील बदनापूर तहसील कार्यालयात आज अक्षरशः शासन कारभाराचा बुरखा फाडणारी घटना घडली आहे. हलदोला येथील शेतकरी बाबूराव जनार्दन म्हात्रे आपल्या शेताच्या रस्त्याच्या वादाला न्याय मिळावा म्हणून नव्यानं रुजू झालेला तहसीलदार तेजस्विनी जाधव मॅडम यांच्याकडे आले होते. तहसीलदार मॅडम यांनी शेतकऱ्यांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेत असतानाच कार्यालयातील तळ ठोकून बसलेले नायब तहसीलदार तायडे आणि बनवे यांनी अचानक आक्रमक वागणूक दाखवत शेतकऱ्याला अरेरावी आणि उद्धटपणा केली. या प्रकारामुळे घाबरलेल्या शेतकऱ्याला तहसीलदाराच्या दालनातच हृदयविकाराचा झटका आला. दरम्यान शेतकऱ्याच्या पुतण्याने नायब तहसीलदारांची 50,000 रुपयाची मागणी केली होती, परंतु पैसे न दिल्याने समोरच्या पार्टीकडून पैसे घेऊन आमच्या विरुद्ध निकाल लावून आमच्यावर आरडाओरडा केली असल्याचा गंभीर आरोप केला आहे. या घटनेनंतर कुटुंबीय आणि इतर शेतकऱ्यांनी त्यांना तातडीने रुग्णालयात नेलं. प्रथम बदनापूर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले, मात्र प्रकृती गंभीर असल्याने लगेचच Jalna जिल्हा रुग्णालयात आयसीयूमध्ये दाखल करण्यात आलं. जर आमच्या काकाला काही झालं तर जबाबदार तायडेच असणार, असं शेतकऱ्याच्या पुतण्याने माध्यमांसमोर सांगितलं. दरम्यान घटनेविषयी तहसीलदार तेजस्विनी जाधव म्हणाल्या, शेतकऱ्याचा रस्त्याचा वाद मी लवकरच निकाली काढणार आहे. या प्रकरणाची पूर्ण सखोल चौकशी होईल. या शेतकऱ्याला न्याय देणं हे माझे प्रथम कर्तव्य आहे. या सर्व प्रकारावरून असे दिसते की प्रशासनाचा छळ, अधिकाऱ्याची दादागिरी आणि न्यायासाठी जीव जीव द्यावा लागणारी प्रणाली बदनापूर तहसील कार्यालयातील प्रकरणाने पुन्हा उघडे पाडले आहे.
आई मरण माझ्या
तो छातीला दाबून निघू राहिला बरं का.
जा ना घेऊन जाऊ खाण्यात होईन का रस्त्याचं होऊन जाईल.
हो. नाही, इथं राहू दे.
हां,
जा, त्याला हात मारू हा. इथं राहू दे माणसाला.
शांत होऊ दे, डॉक्टर बोलवा.
माझं डॉक्टर बोललो.
सांगितले, फोन केला, येऊ लागले. तुम्ही शांत व्हा, तुम्ही त्यांना पॅनिक.
तुम्ही शांत व्हा आबा जरासं, नाही तर आपण करू तर शांत व्हा बरं तुम्ही.
तुम्ही आवाज नाही करा, तुम्ही बोलल्यामुळे ते कसं.
आम्ही बोलले म्हणून आता.
तुम्ही शांत
आता मग दांगडू करू नका म्हणून.
हे साहेब बोलले मला कुऱ्हाडीने मारलं म्हणजे.
साहेब आपलाच माणूस आहे.
खरं हो राहिलं का आबा? होय, छातीवर दाबून येऊ राहिला.
सगळ्या प्रश्नाचं उत्तर भेटेल तुम्हाला, शांत व्हा. असं काय करता?
माणूस चांगल्या माणसाचं.
माणूस पैसे घ्यायला बोलला कोरडा तिथं आपल्या आमचं कुऱ्हाड आणणार लोकांनी घेऊ कसं काय माणूस मारला?
हा.
तर समजा सांगते तुम्ही मॅडम सांगा.
शांत व्हा, शांत व्हा.
च्या बाहेर च्या बाहेर घे त्याचा.
माझ्या बाहेर काही सुद्धा होणार नाही.
12 महिने झाले मी आलो.
च्या बाहेर बाहेर घ्या ना हो.
थांबा आबा, जाऊ द्या.
पडीत पडीत जमीन राहत नाही,
अरे घ्या ना पहिले सगळे जाऊ.
शांत व्हा बरं मायला.
तुम्ही माझा मेला चला ना. हो, तुम्ही लोटला ना बाजूला.
हां, हो माऊली, एक मिनिट थांबा, लोटा नका, एक मिनिट थांबा माऊली, माऊली एक मिनिट थांबा.
हो, तुम्ही तुम्ही बोलला.
श्री हरी म्हात्रे, राहणार हलदोला. आम्ही काका आणि आमचे वडील, आम्ही तिघ जण दुपारी तहसील कार्यालयामध्ये हजर झालो आणि तहसील मॅडमच्या समोर उभा राहिलो. मॅडमला म्हणलं, आमच्या रस्त्याचं प्रकरणाचं काय झालं? तर नाईब तहसीलदार तायडे आणि बने हे दोघं आमच्यावर उलटून बोलले. तर आमच्या काकाला त्याचा मानसिक ताण झाल्यामुळं हार्ट अटॅकचा झटका आला तिथं जाग्यावर. तर झटका आला तर आम्हाला बदनापूर रुग्णालयामध्ये दाखल केलं.
तहसीलदार गाडीमध्ये तहसीलच्या. तर त्याच्यानंतर जालन्याला आम्हाला ते तिथून रेफर केलं घाटीमध्ये. तर
नेमके प्रकरण काय आहे भैया, काय झालं?
आम्ही तहसीलदाराकडे गेलतो 10-15 दिवसाच्या अगोदर. तर त्यानं आम्हाला पैशाची मागणी केली ती 50,000 रुपये, तुमचा रस्ता करून देतो म्हणे, 50,000 रुपये द्यावं लागेल. पण आम्ही तायडे साहेबांना,
कोणी मागणी केली? आणि
बनवे साहेबांना आणि तायडे साहेबांना.
तायडे कोण आहे?
तायडे नाईब तहसीलदार आहे.
हा हा तर मग
तर त्यांना आम्ही काही देऊ शकलो नाही. आता आम्ही गरीब शेतकरी, आमची शेती पडीत पडलेली झाले एक वर्ष, हे दोन्ही बी माला आले नाही, आमचे सगळं शेतीवर अवलंबून आहे. तर आम्ही काही देऊ शकलो नाही. तर तायडे साहेबांना समोरच्या पार्टीकडून घेऊन खोट्या नाटा पंचनामा केला आणि आम्ही तिथे गेलो तर आमच्यावर थोडं आडावाडा केला. तर आमच्या काकाला मानसिक ताण आणि हार्ट अटॅकचा झटका आल्यामुळे आम्ही आता इथं घाटीमध्ये जालन्यामध्ये ऍडमिट झालेलो आहे आयसीयू मध्ये. तर आमची मागणी एकच आहे, आमच्या रस्त्याचं झालं काही, रस्त्याचं काही झालं तरी चालन, पण आमच्या काकाला काही करता काही झालं तर आमच्या जबाबदार राहील नायब तहसीलदार तायडे आणि बने साहेब.
आता काय मागणी आहे भैया तुझी?
त्याच्यावर आम्ही कारवाई करू शकतो, कारवाई करणार आहे.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव माधव श्री हरी म्हात्रे.
मला इतकंच सांगायचं आहे, आज तहसीलमध्ये एक शेतकरी आले होते आणि त्यांची तब्येत अचानक बिघडल्याने आमच्या नायब तहसीलदार मार्फत आम्ही शासकीय गाडीतून त्यांना रुग्णालयात दाखल केले आणि त्यांचा रस्त्याचा जर काही विषय असेल, काही अडचण असेल तर आपण ती 100% दूर करू.
काय नाव होतं त्या शेतकऱ्याचं?
मात्र असं काही नव्हतं, प्राथमिक माहिती आहे माझ्याकडे, पूर्ण माहिती घेऊन सविस्तर माहिती घेऊन आपल्याला सांगते मी.